नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पंधरा मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा पार्थ आपल्या रूममध्ये असतो, काम करत असतो. तेवढ्यात रम्या तिथे जाते. रम्या बोलते की अरे पार्थ, काय सुरू आहे? आज तर मी तुला खूप दिवसांमधून काम करताना बघते. त्यावेळेस आता हा पार्थ बोलतो की हो, खूप दिवसांचं काम केलं नाही, त्यामुळे काम खूप पेंडिंग आहे. असं जेव्हा आता पार्थ या रम्याला सांगत असतो त्यावेळेस आता या पार्थच्या हातामध्ये रम्याने जी अंगठी बघितलेली असते ती आपल्या ह्या नंदिनीने एंगेजमेंटच्या दिवशी घातलेली असते. ती अंगठी ही रम्या बघते आणि रम्या लगेच बोलते की अरे पार्थ, तुझ्या हातात तर ही नंदिनीने घातलेली अंगठी आहे. तिने सर्व सहज स्वीकारले आणि तिने तर सर्वांसमोर सांगूनसुद्धा टाकलं आहे की मी हे लग्न जे आहे ते मोडणार नाही आहे. माझं आणि जीवाचं जे लग्न झालेलं आहे ते मला पटतंय. असं पण इकडे ही रम्या आता पार्थसमोर बोलत असते. पार्थ आता त्याच गोष्टीचा विचार करत असतो, कारण आता सर्वांसमोर जेव्हा या काव्याने या नंदिनीला डिवोर्सबद्दल जे काही विचारलेलं असतं त्यावेळेस आता ह्या नंदिनीने सुद्धा काव्याला डिवोर्सला नकार दिलेला असतो. हे सर्व पार्थने ऐकलेलं असतं, त्यामुळे पार्थला ते सर्व क्षण आठवत असतात. त्यानंतर पार्थ या रम्याला बोलतो की त्यांना जे हवंय ते ते करू शकणार आहे. त्यावेळेस इकडे रम्या बोलते की अरे नंदिनीने तर तिच्या जे मनाला वाटलेलं आहे ते तर केलेलंच आहे. तिने तुझ्या लहान्या भावाशी जीवाशी लग्न केलेलं आहे. असं पण इकडे ही रम्या आता ह्या पार्थसमोर बोलत असते आणि पार्थला त्या गोष्टीचा खूप त्रास होतो. त्यानंतर रम्या बोलते की ह्या मुलीचं तर मला खूप नवलच वाटतं. अरे हे लग्न जे काही झालेलं आहे त्यामुळे घरातली सर्वांना किती त्रास होतोय. काव्यासुद्धा किती चिडचिड करते, जीवासुद्धा एक एकटा राहतो आणि ही नंदिनी ही नंदिनी तर खूप खुश आहे. मग मला सांग, सर्वजण जर एवढे डिस्टर्ब आहेत तर नंदिनीला त्याचा काही फरक का पडलेला नाही आहे? ती तर खूप कॅज्युअली वागते, देवासमोर दिवाच काय लावते, सर्वांसाठी सकाळी उठून नाश्ताच काही बनवते. एवढंच नाही तर तुझ्या व काव्याच्या पाया पडायला सुद्धा ती तयार झाली आणि ती एका क्षणात पायासुद्धा पडली. माणूस आहे की कोण आहे, तिला काहीच कसा फरक पडत नाही. असं पण ही रम्या जेव्हा या पार्थला बोलत असते तर आता पार्थ तिथून जाऊ लागतो. तर इकडे रम्या बोलते की पार्थ, मला कळतोय तुझ्या मनाला काय त्रास होतोय तो. तिला जर हे सर्व करायचं होतं तर तिने तुझ्याशी लग्न करण्याचं नाटक का केलंय? तिला खरोखर किडनॅप केलं होतं की हीच त्याचा हात धरून पळून गेली होती कुणास ठाऊक. ती एक फक्त संस्कारी असल्याचं नाटक करते पार्थ. ॲक्च्युली ती एक चीप आणि कॅरेक्टर मुलगी आहे, काही अक्कल नावाची गोष्ट नाही आहे तिला. असं जेव्हा ही रम्या आता ह्या पार्थला बोलत असते तेव्हा मात्र पार्थ खूप भडकतो. पार्थ बोलतो की तुला लाज वाटते का असं बोलायला? अजिबात नंदिनीबद्दल एक शब्दसुद्धा अपशब्द बोलायचा नाही असं पण इकडे आता ह्या पार्थने ह्या रम्याला चांगलंच धमकावलेलं असतं. त्यानंतर पार्थ त्या रम्याला बोलतो की अजिबात पा या नंदिनीबद्दल एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आहे, कारण लग्नामध्ये काय घडलं होतं आणि काय नाही हे तुला माहीत नाही रम्या, तू शांत बस असं पण हा भडकलेला पार्थ या रम्याला बोलतो आणि लगेच रूममधून निघून जातो. त्यावेळेस इकडे आता ही रम्या जी असते ती बोलते की अरे आता जरी तू माझ्यावर चिडलेला असला तरी हळूहळू तुला माझं म्हणणं पटणार आहे आणि नंदिनीला नाही तर तू मलाच निवडशील असं पण इकडे ही रम्या जी असते ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता आरोशी ही नंदिनीला सांगते की खरोखर मला आता एकटीचीच बेडरूम मिळाली आणि आता मला एकटंच राहावं लागतं ह्या रूममध्ये असं ही आरुषी आता आपल्या बहिणीला सांगत असते. त्यामध्ये आता आरुषी ह्या नंदिनीला आणि काव्याला विचारते की तुमच्या बेडरूम नेमकं कशा आहेत. आता हे ऐकताच काव्य खूप भडकते. काव्य आरुषीला बोलते की दुसरा कुठला टॉपिक नाही का, हेच विचारायला लागतं का असं पण इकडे ही काव्य आता या आरुषीवर भडकते आणि बोलते. तर नंदिनी ही काव्याकडे बघत राहते. त्यावेळेस आता आरुषी बोलते की अगं ताई, मी हिला फक्त एक साधा प्रश्न विचारते, मग ही एवढी का चिडते? त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की जाऊ दे, आपण गप्पा मारूयात, नको तू तिच्याकडे लक्ष देऊ. त्यानंतर आता इकडे आरुषी ह्या आपल्या नंदिनीला बोलते की अगं जीवा कसा आहे, कारण जीवा खूप चांगला आहे आणि इतके दिवस तर मी पार जिजूंशी बोलत होते, जीवाची आणि माझी एवढी ओळख नाही आहे असं आरुषी ही नंदिनीला विचारत असते. तर नंदिनी बोलते की नाही, मी लग्न अगोदर कधीच जीवाशी बोलले नाही, परंतु लग्नात जे काही त्यांनी केलंय त्या एका गोष्टीमुळे त्यांच्याबद्दल मला खूप रिस्पेक्ट वाटतोय असं पण इकडे जेव्हा आता ही नंदिनी बोलत असते तेव्हा काव्यासुद्धा नंदिनीचं बोलणं ऐकत असते. त्यानंतर ही नंदिनी बोलते की कुठल्याही नात्याची सुरुवात अगदी रिस्पेक्टनेच होत असते. तर आरुषी बोलते की मला अजिबात ताई तुझं टेन्शन नाहीच आहे, मला फक्त दुसऱ्याच एका व्यक्तीचं टेन्शन आहे. तेवढ्यामध्ये आता ही काव्य लगेच उठते आणि काव्य आरुषीवर भडकते. काव्य लगेच बोलते की समोरच्याची अवस्था बघायची अगोदर आणि मगच विचार करायचा ना, मगच बोलायचं ना असं पण काव्य ही आरुषीला बोलते. तर आरुषी रडायला लागते. त्यानंतर इकडे काव्य बोलते की अगं आरू, तुला काय गरज आहे हे सर्व मला विचारायची? तर इकडे आरुषी बोलते की मी मस्करी करत होते. आता काव्य खूप भडकते. काव्य बोलते की अशी मस्करी करत असतात का कुणाची? अगं एखाद्याबद्दल जर आपल्याला काही माहीत नसेल तर त्याची मस्करी करूच नाही ना असं पण इकडे आता ही काव्य आपल्या बहिणीला बोलते. आता ही काव्य इतकी काही भडकलेली असते तर नंदिनी तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु काव्य लगेच बोलते की नाही, माझ्या हातामध्ये जे नको आहे ते दिलेलं आहे आणि मला जे लागतंय ते माझं हिसकावलेलं आहे, कशी मी शांत राहू असं पण काव्य आता ह्या आपल्या नंदिनीला बोलते. नंतर काव्य आता ह्या आरुषीला बोलते की तू करतेस का लग्न? तर आरुषी बोलते की लग्नानंतर जर अशी माणसं बदलत असली तर मला चुकूनही लग्न करायचं नाही, असं पण इकडेही आरुषी या काव्याला बोलते आणि रूममधून निघून जाते. इकडे आता काव्या खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की दुसरीकडे आता जीवा आणि हा जो काही पार्थ तिकडे या मोहित्यांच्या घरी जाणार असतात त्यासाठी आपल्या ह्या मालिनीताईने मुलांना नेण्यासाठी मिठाई बोलावलेली असते. तेवढ्यामध्ये आता तिथे आपले विक्रमदादा येतात. विक्रमदादा बोलतात की काय मिठाई बोलावली की काय? तर इकडे ही जी काही मालिनी असते ती बोलते की अहो मुलं जाणार आहेत मोहित्यांच्या घरी, मग त्यांना काही मोकळं पाठवायचं की काय? तेवढ्यामध्ये आता पार्थ तिथे येतो. तर ही आपली मालिनीताई लगेच बोलते की ही मिठाई जी आणलेली आहे तेवढी मोहित्यांच्या घरी घेऊन जा आणि धनंजय भाऊजींच्या हातात दे, असं पण मालिनी ह्या आपल्या पार्थला सांगते. त्यानंतर इकडे विक्रमदादा लगेच बोलतात की जा मोहित्यांच्या घरी मस्त जेवण करा, गप्पा मारा आणि आपल्या मुलींना घेऊन या. तेवढ्या जीवासुद्धा छान तयार होऊन तिथे येतो. आता इकडे मालिनी बोलते की दोन्ही मुलं अगदी छान दिसतात. हा जीवासुद्धा आपल्या आईकडे बघतो. तर मालिनीताई बोलते की जा धरा दोघांच्या हातात मिठाई आणि जा तुम्ही सासूरवाडीला. तेवढ्यामध्ये जीवा बोलतो की मी नाही जाणार याच्याबरोबर. आता पार्थ लगेच जीवाकडे बघत राहतो. मालिनी या जीवाची समजूत काढते. मालिनी बोलते की जीवा आपलं बोलणं झालेलं आहे ना, मग जा तू याच्याबरोबर. त्यानंतर आता जीवा बोलतो की मी जायला तयार आहे परंतु याच्याबरोबर नाही जाणार. तर विक्रमदादा बोलतात की अरे एका घरातील भाऊ भाऊ आहेत, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तिकडे जायला? तेवढ्यात मालिनीताई बोलतात की अरे तुम्ही दोघे एका घरातले आणि असं वेगवेगळे जाणार का मग? नेमकं काय सुरू आहे? पार्थ आणि जीवा जा पटकन दोघे, घ्या ते मिठाईचे बॉक्स हातामध्ये, असं मालिनी ही पार्थला बोलते. तर बिचारा पार्थ आता ते मिठाईंचे बॉक्स आपल्या हातात घेतो. इकडे ही जी काही मालिनीताई असते ही पुन्हा जीवाला बोलते की जीवा पुरे झालं, आता बास झालं, मी तुम्हाला तीन म्हणायच्या आतमध्ये तुम्ही दोघांनी इथून एकत्र निघायला हवं. तर मालिनी लगेच बोलते की एक. त्यानंतर पार्थ जीवाकडे बघतो. आता पुन्हा मालिनी दोन असं बोलते. त्यानंतर आता मालिनी जेव्हा तीन म्हणणार तोपर्यंत जीवा लगेच रूमच्या बाहेर निघून गेलेला असतो. विक्रमदादा आणि पार्थ बघतच राहतात. त्यानंतर मालिनी आता पार्थसमोर येते आणि पार्थला बोलते की पार्थ, जीवा लहान आहे, पार्थ थोडासा अल्लड आहे, तू त्याला सांभाळून घे, असं पण इकडे ही मालिनीताई या आपल्या पार्थला सांगत असते. त्यानंतर आता इकडे जो काही पार्थ असतो तो सुद्धा इकडे लगेच घराच्या बाहेर पडतो. तर नंदिनी बोलते की खरोखर मुलं कधी भांडली नाही तो ही अगोदर आणि आत्ता कशी भांडायला निघतात. तर विक्रमदादा बोलतात की जाऊ दे, ठीक आहे, तू नको टेन्शन घेऊ, तू अजिबात ह्या गोष्टीचा त्रास करून घेऊ नको मालिनी, असं पण विक्रमदादा ह्या मालिनीला सांगतात.
हळूहळू अजिबात जो काही हा गुंता जो झालेला आहे तो सुटेल नक्की. आता मुलीसुद्धा गेल्यात ना माहेरी, बघ तू त्या येतील ना तेव्हा थोड्या शहाण्याच होऊन येतील बघ तू आता, असं मालिनीला विक्रमदादा सांगतात. मालिनीताई बोलते की मला मुलींची काळजी नाही, परंतु जीवा आणि पार्थची काळजी आहे. देवा अगदी व्यवस्थित घडू दे. दुसरीकडे आता शारदाताई किचनमध्ये असतात. आता जीवा आणि पार्थ येणार असल्यामुळे त्यांच्यासाठी छान छान पदार्थही शारदा बनवत असते. तेवढ्यामध्ये आता ही आपली जी काही नंदिनी असते ती आईला बोलते की आई तू एवढं एकटीच पदार्थ बनवत बसली का? तेवढ्यामध्ये आता शारदाताई बोलतात की अगं जावई पहिल्यांदाच घरी येणार आहे, त्यामुळे आता त्यांना व्यवस्थित नको का जेवण करायला, असं पण इकडे ही आपली शारदाताई बोलत असते. त्यानंतर शारदा ही नंदिनीला विचारते की तुमच्यात काही झालं का? मग अशी आरुषी खूप रागराग रूममधून जाताना मी बघितलं, असं पण ही शारदा ही नंदिनीला बोलते. त्यावर नंदिनी बोलते की अगं आई, काव्या आणि आरुषीमध्ये लुटूपुटू भांडणं तुला माहीतच आहे ना, ते सुरू होतं. तेवढ्यामध्ये आता शारदा लगेच बोलते की तुमचं व्यवस्थित चालू आहे ना नंदिनी? अगं मला काल रात्री झोप आलीच नाही आणि ह्या पुढे सुद्धा मला कधी शांत झोप लागणारच नाही. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी लगेच बोलते की अगं आई सर्व काही ठीक आहे, तू अजिबात काळजी करू नको आणि घरामधील आमची सर्व माणसे पण खूप चांगली आहेत. त्यावेळेस इथे शारदा बोलते की ती रम्या आणि वसुताई कशी आहे? आता नंदिनी बोलते की आई जाऊ दे, आता एकाच ताटामध्ये सर्व भाज्यांची चव कशी एकसारखी असणार आहे तू सांग ना मला. तशी एकसारखी घरामध्ये माणसे जी आहेत ती कशी एकसारखी असणार सांग बरं मला, असं पण ही नंदिनी आपल्या आईला सांगते. तर शारदा तिचं खूप कौतुक करते. शारदा बोलते की खरोखर नंदिनी तू खूप चांगली आहे. त्यानंतर आता नंदिनी ही आपल्या आईला सांगते की आई, काव्याला यातून फक्त बाहेर काढावं लागणार आहे आपल्याला, मी नक्कीच ह्या काव्याला बाहेर काढेल, तू तुझी काळजी घे फक्त आई, असं पण ही नंदिनी आपल्या आईला बोलते. दुसरीकडे आता ही काव्या रूममध्ये बसलेली असते. काव्याला आता ह्या नंदिनीचं बोलणं आठवतं आणि काव्याला खूप त्रास होत असतो, कारण काव्याचं जीवावर खूप प्रेम असतं. आता काव्या ही या आपल्या जीवाने जी काही गिफ्ट्स या काव्याला दिलेली असतात ही सर्व गिफ्ट्स आता त्या बॉक्समधून काव्या काढते आणि त्या गिफ्टकडेच बघत राहते, कारण एक छोटीशी डॉलसुद्धा या काव्याने आपल्या जीवाला दिलेली असते. त्यानंतर आता जीवाने आत्तापर्यंत आपल्याला काय काय शब्द बोलला होता, काय काय प्रॉमिस दिले होते हे सुद्धा सर्व काव्याला आठवतं आणि काव्या खूपच रडत असते. त्यानंतर आता इकडे काव्याला टेरेसवरती जीवा काय काय बोलला होता हे सर्व क्षण आठवत असतात आणि आता ही काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते, काव्या खूप रडत असते. त्यानंतर आता इकडे काव्याने सर्व काही त्या आठवणी काढलेल्या असतात आणि त्या बघून ती खूपच रडत असतात. त्यानंतर आता इकडे ही जी काही मंजू असते ती रूममध्ये जाते. ही मंजू आता ह्या रम्याला बोलते की दोन बहिणी घरात नाही तर आज बरं वाटतंय बरं का खूप. तर इकडे रम्या बोलते की तुला काय होतंय नेमकं? तर इकडे मंजू बोलते की काव्या, अगं ती नंदिनी सारखं नुसतं बडबड बडबड करते आणि ती काव्या नुसती चिडचिडच करते. त्यानंतर आता रम्या बोलते की अगं मंजू, तू तर खरोखर एकदम बरंच बोलते, खरंच बोलते. मला तर खूप टेन्शन आलं होतं, काव्याचं जर तिकडे गेल्यावर मन बदललं तर काय करायचं. परंतु मला आता एक मस्त आयडिया सुचलेली आहे. तुझा फोन दे बरं माझ्याकडे, असं म्हणत आता रम्या पटकन त्या मंजूच्या हातातील फोन घेते. आता तिच्या आणि पार्थच्या लग्नाचे फोटो मी काव्याला पाठवलेले आहेत. आता बघ काव्या कसे ते फोटो बघणार आहे, असं पण रम्याही आपल्या मनाशी बोलते आणि लगेच या काव्याच्या मोबाईलवरती खरोखर ते फोटो पाठवून देते. त्यानंतर आता इकडे काव्या खूप भडकते. काव्या बोलते की हे फोटो माझे आणि जीवाचे असायला पाहिजे होते, हे तर पार्थचे आहेत. आत्तापर्यंत झालं ते झालं, परंतु आता मी गप्प बसणार नाही. हे फोटो माझे आणि जीवाचेच असायला हवे. मला आता काहीतरी ठोस पाऊल उचलायलाच हवं, असं पण काव्याही आपल्या मनाशी बोलते आणि काव्या खूप भडकते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आपल्या ह्या आरुषीने ह्या आपल्या काव्याला मिठी मारलेली असते आणि काव्या ही आरुषीला बोलते की मला सॉरी म्हणायचं होतं तुला. तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की मला घ्या ना तुमच्या मिठीमध्ये. तेवढ्यामध्ये काव्या बोलते की नाही घेणार मी तुला मिठीमध्ये, तू आता माझी ताई राहिलेली नाही, असं काव्या ही आपल्या नंदिनीला ताईला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता जेव्हा या काव्याला आणि नंदिनीला घ्यायला पार्थ आणि जीवा आलेले असतात तेव्हा मात्र शारदा ही या काव्याच्या रूममध्ये येते आणि शारदा या काव्याला बोलते की चल काव्या, तुला जायचं आहे, बाळा तुला घ्यायला आले आहे. तर इकडे काव्या बोलते की आई मी जाणार नाही त्या घरी. तर इकडे ही जी काही आपली शारदा असते ती बोलते की बाळा तुला जावं लागणार आहे, अगं असं करून नाही जमणार. त्यावेळेस इकडे काव्या खूप भडकलेली असते. आता इकडे शारदा बोलते की मी तुझी बॅग भरायला घेते. ज्यावेळेस आता ही काव्या ती बॅग भरायला घेते त्यावेळेस कपाटामधून ज्या काव्याचे ड्रेस ही शारदा काढत असते तेवढ्यामध्ये आता जीवाचं आणि तिचं जे गळ्यातील लॉकेट गिफ्ट असतं त्यामध्ये जीवाचा पण फोटो असतो आणि काव्याचाही असतो आणि तो फोटो आता खाली पडतो आणि ते जे काही गळ्यामध्ये लॉकेट असतं ते आता या आपल्या शारदाताईंच्या हाती लागतं आणि शारदाताई ते लॉकेट हातामध्ये घेतात आणि काव्याला बोलतात की काव्या, तुझं जीवावर प्रेम होतं असं जेव्हा नंदिनीताई आपल्या काव्याला विचारतात तेव्हा काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर बघा मित्रांनो, आता काव्याचं प्रेम जे काही जीवावर जीवावर आहे ते या शारदाताईसमोर आलेलं आहे. आता नेमकं काय होणार हे सर्व बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून.